sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
होतंय. कणकवलीतून बघितलं तर आपले नितेश राणे आणि कुडाळमधनं ज्येष्ठ सुपुत्र निलेश राणे उमेदवारी आहे त्यांची, काय वाटतं?
काय वाटणार, छान वाटतंय. दोघांचाही विजय निश्चित आहे, त्यामुळे छान वाटतंय.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलंच तर मग मंत्रिपदासाठी कोणाचं नाव आपणास आवडेल लागेल?
सरकार आधी येईल हे नक्की 100%, पण आल्यानंतर बघू ना, आता काय वेळ अजून.
मागच्या वेळी बघितलं तर नितेश राणेंचं नाव थोडंसं हुकलं होतं, पूर्ण झालं होतं तरी सुद्धा संधी हुकली होती.
यावेळेस आहे संधी असं मला वाटतं, पण आधी 24-23 तारखेला मतदान हे रिझल्ट येऊ दे, त्याच्यामध्ये युतीचं सरकार आलं तर नक्कीच नितेशचा नंबर असेल असं मला वाटतं.
sindhudurg जिल्ह्यामध्ये बघितलं तर महिलांची संख्या मतदारांहून जास्त आहे. या महिला मतदारांसाठी आपण स्वतः वैयक्तिक संपर्क साधलाय, काय फरक पडेल वाटतंय?
खूपसा फरक पडेल, कारण महिलांची संख्याच आपल्या जिल्ह्यात जास्त आहे, त्यामुळे प्रत्येक महिलेचं मत हे निर्णायक असणार आहे. त्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा गावागावात गेलोय मतदान म्हणजे निवडणुकीच्या प्रचारार्थ, त्यावेळी मी जेव्हा होते तिथे महिलांची अगदी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. त्यामुळे मला असं वाटतं यावेळेस महिला जास्त प्रमाणात पुरुषापेक्षा मतदान करतील. तेवढं आम्ही सगळ्या महिलांना सांगितलंय की आमचं काम या दोघांचं आणि राणे साहेबांची साथ, हे सगळं तिघांनी मिळून जर समीकरण झाले होईल तर खरोखरच कोकणाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. झालाच आहे, त्याच्यापेक्षा अजून जास्त चांगला होईल.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत.